सो हाय गाईज, कैसे हो आप सब? सो हाय गाईज, कैसे हो आप सब? तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आत्ताच मी यूट्यूब बघत होतो आणि बघता बघता त्यामध्ये मला एक व्हिडिओ आला की जो होता की how to become a content creator in two thousand twenty four. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही content creator कसे बनू शकता आणि तुम्ही कसे त्यावरून इन्कम जनरेट करू शकता. तर काय होतं ना, बऱ्याचदा आपण जेव्हा reels बघत असतो तेव्हा प्रत्येकाला आपल्याला वाटतं की यार किती सिम्पल बनवला आहे, पण खूप व्हायरल गेली रील आणि खूप किती गेला. पण त्यामागचं खरं सांगायचं जर झालं तर जे जेवढं आपण बनवतो तेवढं ते सोपं नसतं. आपल्याला वाटतं अरे यार नॉर्मल व्हिडिओ आहे, आपण पण शूट करायला करायला पाहिजे. आप आणि बऱ्याचदा वाटतं आपण पण हे करू शकतो. आणि ज्या लोकांना वाटतं ना की आपण ते करू शकतो तर ते लोक ते करू शकतातच. फक्त ती गोष्ट असते की एक पाऊल उचलण्याची आणि पुढे जाण्याची. हे माझ्यासोबत पण झालेलं आहे. बऱ्याचदा मी जेव्हा Instagramवर reels वगैरे अपलोड करायचो तेव्हा मी माझं प्रायव्हेट content जे असतं पर्सनल, की काही फोटोज काही व्हिडिओज टाकायचो आणि ठीकठाक व्ह्यूज वगैरे यायचे. आणि जेव्हा मी content creator लोकांचं, इन्फ्लुएन्सर लोकांचं पेज बघायचो आणि त्यावरून जेव्हा मी तो व्हिडिओ त्यांचा बघायचो तर मला पण बऱ्याचदा वाटायचं की यार आपण पण हे करू शकतो इझिली, आपण पण बनवू शकतो हे व्हिडिओ. आणि तेव्हापासून मी चालू केलं. तर माझे पण जे व्हिडिओ, जर तुम्ही माझं Instagram पेज जर बघितलं, chapter two photography आहे, फॉलोअर्स थोडेसे कमी आहेत, पण जसं मी ट्रेंड्सला फॉलो वगैरे केलं तर माझा प्रत्येक व्हिडिओ जवळपास टेन केच्या अबोवच आता जातो आहे आणि मी आता रेग्युलर अपलोड पण करत आहे. तर जर तुम्हाला इन्फ्लुएन्सर बनायचं असेल किंवा जर content creator बनवायचं असेल तर त्यासाठी पहिली एक गोष्ट की तुमच्याकडे एक चांगला फोन वगैरे पाहिजे आणि माईक वगैरेची काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माईकवरून पण करू शकता. तेवढं थोडंसं मोठ्या आवाजात जर बोललं तर आवाज क्लिअर येऊन जातो. बाकी एक्सपेन्सिव्ह माईक घेण्याची काही गरज नाही आहे. नंबर दोन की content, जेव्हा तुम्ही Instagram बघता तेव्हा फक्त तुम्हाला एक एंटरटेनमेंट पर्पजने तुम्ही Instagram बघायला नाही पाहिजे. त्यामधून तुम्हाला सतत तुम्ही विचार करत राहायला पाहिजे content यावरून काय होऊ शकतं किंवा जे ट्रेंड्स सध्या चाललेले आहेत ते ट्रेंड्स तुम्हाला फॉलो करता आले पाहिजेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जसा एखादा ट्रेंड आला, आज ट्रेंड आला, तुम्ही त्या टाईपचे जर पाच सहा व्हिडिओ बघितले तर लवकरात लवकरच जर सम सपोज तुम्ही पहिल्या दिवशी त्या टाईपचे फक्त पाच सहा व्हिडिओ बघताल, दुसऱ्या दिवशी दहा ते बारा व्हिडिओ बघताल आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला वीस व्हिडिओ त्याच एका टाईपचे दिस दिसतील. ओके, म्हणजे तो ट्रेंड होतो. आणि जेव्हा तुम्ही स्टार्टिंगलाच जर ते ते ट्रेंड फॉलो करून जर व्हिडिओ बनवला तर तिथे जास्त पॉसिबिलिटी असते की तुमचा व्हिडिओ व्हायरल जास्त जाईल.
म्हणून जेवढं ट्रेंड लवकर आला आणि जेवढं आपण त्याला लवकर त्यावर व्हिडिओ बनवला तेवढं तो व्हायरल जाण्याचे चान्सेस जास्त असतात. मग त्यानंतर राहतो विषय ट्रेंडिंग म्युझिक. हो, ते पण <clears throat> बऱ्यापैकी मॅटर करतं, कारण की कसं ना, सबकॉन्शियस माइंडमध्ये आपले ते म्युझिक चालू असतं, त्यामुळं मग ते जर समोर आलं तर आपण व्हिडिओ कसाही असो थोडंसं आपण ते त्यात थोडंसं कॉन्सन्ट्रेट करण्याचा ट्राय करतो आपण तिथे. आणि जर एकदम रँडमच म्युझिक असेल तर आपल्याला ते तेवढं सुटेबल वगैरे वाटत नाही. तर ह्या दोन गोष्टी. आणि क्रिएटर बनताना मेन मुद्दा असा आहे की तुम्ही जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तरच तुम्ही या फील्डमध्ये उतरायला पाहिजे असं. आणि याचा काही क्रायटेरिया नाही आहे की तुम्ही, आणि त याचं काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन पण नाही आहे. कोणीही content creator होऊ शकतो. तुमच्या तेवढी बोलण्याची तेवढी हिंमत असली पाहिजे किंवा ते ॲक्ट करण्याची पण तुमच्याकडे स्किल असलं पाहिजे. त्यानंतर राहतो भाग एडिटिंगचा. तर एडिटिंग पण एवढं पण काय, एडिटिंग बऱ्यापैकी मॅटर करते, पण तुम्ही मोबाईलवर सुद्धा एडिट करू शकता. व्ही एन अँड्रॉईडसाठी व्ही एन आणि ॲपल हे दोन्ही पण आहेत. तर व्ही एन एडिटर हे जे ॲप आहे ते खूप ते पण खूप छान आहे. कॅपकट पण आहे, त्यामध्ये तर तुम्ही खूप प्रीमियर प्रो हे जे पी सीचं जे सॉफ्टवेअर आहे त्या टाईपचं तुम्ही एडिट करू शकता. सो यामध्ये स्कोप आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपण इन्फ्लुएन्सर होऊन यामधून खूप काही पैसे कमवू शकतो. हो, नक्कीच तुम्ही कमवू शकता, फक्त तुम्हाला ते ट्रेंड फॉलो करता आलं पाहिजे. तेवढं तुम्ही कन्सिस्टंट या फील्डमध्ये राहणं जास्त गरजेचं आहे. सो let see, माझं पण पेज आत्ताच चालू केलेलं आहे. सध्या त्यावरती तेराशे ते चौदाशेपर्यंत काहीतरी फॉलोअर्स आहेत. तुम्ही चेक करू शकता चॅप्टर टू फोटोग्राफी Instagramवरती. सो आता मी दररोज एक व्हिडिओ टाकतो आहे. So let see how it goes. Okay, so तुम्हाला पण बनायचं, प्लीज ऑल the best तुमच्या सगळ्यांसाठी. आणि कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं. Thank you, bye.